अमेरिकेमध्ये अनधिकृतपणे राहणाऱ्या भारतीयांना परत पाठवल्याच्या मुद्द्यावरून मोठा वाद निर्माण झाला होता. त्यातून पुढे अमेरिका आणि भारतामधील संबंध ताणले गेल्याचं देखील बोललं जात होतं. मात्र आता मोदींच्या अमेरिका दौऱ्यात हा तणाव मावळल्याचं चित्र पाहायला मिळालं. कारण मोदी आणि ट्रम्प यांच्या भेटीमध्ये दोन्ही देशांमधील व्यापारी धोरणांचा रूट मॅप देखील आता जाहीर करण्यात आला. या संदर्भातला लोकशाही मराठीचा हा Special Report पाहूयात. मोदींसोबत झालेल्या बैठकीनंतर ट्रम्प यांनी इतिहासातील सर्वात मोठा ट्रेड रूट जाहीर केला आहे. दोन्ही देश व्यापार मार्गाच्या निर्मितीसाठी काम करणार आहे. हा व्यापार मार्ग भारतानंतर इस्रायल, इटली आणि अमेरिकेपर्यंत येईल. त्यातून चीनच्या रोड अँड बेल्ट प्रोजेक्टला आव्हान दिलं जाणार आहे. ट्रम्प यांनी भारताला F-35 लढाऊ विमानं पुरवण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार भारताला अब्जावधी डॉलरची लष्करी सामग्री देखील आता पुरवली जाणार आहे. अमेरिकेच्या बोस्टन आणि लॉस एंजलिसमध्ये भारताचे आणखी 2 नवीन दूतावास सुरू करण्यासंदर्भात घोषणा करण्यात आली आहे. अमेरिकेमध्ये राहणारे भारतीय आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, यावर देखील मोदींनी भर दिला आहे. दोन्ही देशांनी 2030 पर्यंत त्यांचा द्विपक्षीय व्यापार 500 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. व्यापार कराराला अंतिम रूप देण्यासाठी दोन्ही देश आता काम करणार आहे. तेल आणि गॅस खरेदीच्या संदर्भात मोठा करार झाला आहे. अमेरिका भारताचा सर्वात मोठा तेल आणि गॅस पुरवठादार बनणार आहे. त्यामुळे ऊर्जा क्षेत्रातील सहकार्य ऐतिहासिकदृष्ट्या वाढण्यास मदत होईल.
भारत आणि अमेरिका यांच्या व्यापार संबंधांमध्ये असणारी तूट कमी करण्याच्या दृष्टिकोनातून येत्या काळात भारत हा अमेरिकेकडनं तेल आणि नैसर्गिक गॅसची आयात देखील करण्याची शक्यता ही जास्त आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध ताणले गेल्याची चर्चा होती. त्यावर भारत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठी चर्चा झाली. आता मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अमेरिका दौऱ्यात आणि महत्त्वाचं म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांच्या भेटीनंतर हा तणाव निवळण्यास मदत होणार आहे. त्यासोबतच भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान नव्या व्यापार पंचसूत्रीची अंमलबजावणी होऊन त्याचा भारताला मोठा फायदा होण्याची आशा निर्माण झालेली आहे.
Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.